नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Yuvraj Desai, Harshwardhan Hi-Tech Nursery, Kavathe Piran. आज आपण ऊसाची रोप लागण केल्यानंतर जी रोपाच्या मुळीच्या ब सभोवताली जी मऊ माती असते किंवा पोकळ माती असते, हे अशा पद्धतीने पायाच्या साहाय्याने दाबून त्याला दाबणी देणे गरजेचं असतं. ही दाबणी दिल्यामुळे रोप घट्ट बसते, त्याला चांगला आधार मिळतो. त्याचबरोबर मुळाच्या सानिध्यातली माती ही घट्ट झाल्यामुळे मुळीलाही चांगली ग्रीप मिळते आणि मुळीच्या वाढीस आणि रोप सेट होण्यास मदत होते. त्यामुळे अशा पद्धतीने दाबणी देणे गरजेचं असतं. हा त्याचा फायदा आहे. ऊसाच्या सर्व सुधारित रोग व कीडमुक्त रोपांसाठी आमच्या Harshwardhan Hi-Tech नर्सरीला अवश्य एकदा भेट द्या. धन्यवाद.